नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील Dongargaon येथील नॅशनल प्रगती उर्दू हायस्कूलचा 100% निकाल. मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या 10वी बोर्ड परीक्षा निकाल 27 मे रोजी जाहीर झाला. मुलांनी गुणवत्ता यादीत आपले वर्चस्व टिकून ठेवले आहे. Dongargaon येथील नॅशनल प्रगती उर्दू हायस्कूलचे विद्यार्थी हाशिम हन्नान मेवाती या विद्यार्थ्याने 85.80% मिळवून नॅशनल प्रगती उर्दू हायस्कूलमध्ये पहिला येण्याचा मान मिळवला आहे. मुस्तकीम मुश्ताक पठाण या विद्यार्थ्याने 84.60% मिळवून शाळेत दुसरा क्रमांक घेऊन यश संपादन केले आहे व रेहान शाह सुभान शाह या विद्यार्थ्याने 83.85% मिळवत तिसरा क्रमांक मिळवित यश संपादन केले आहे.
चालू है सिर्फ आड़े फोटो.
ये हमारे हन्नान, हमारे मित्र हन्नान पठान, इनके लड़के हाशिम, इनका प्रगति उर्दू हायस्कूल Dongargaon, इसके अंदर एक नंबर आए हैं जिन्होंने 85% मार्क लिए और 2 नंबर पे हमारे मित्र मुश्ताक पठान, इनके लड़के मुस्तकीम, इनका दूसरा नंबर आया है और फिर कितने आए? 83. हमारे मित्र सुभान शाह, इनके लड़के को, इनका लड़के का तीसरा नंबर आया और हमारे सब दोस्त
शेख इकरार शेख निसार 80%, समरीन बी इरफान पठाण 79%, ताजिद बुरानशाह 79%, शेख रेहान शेख रफीक 68% यांनी यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यांचे कौतुक करत गावकऱ्यांनी हार घालून पेढे भरवून त्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे. यावेळी उपस्थित शालेय समिती अध्यक्ष मुश्ताक पठाण, ग्रामपंचायत सदस्य इम्रान पठाण, Oneday news संपादक फकीरचंद तांबे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष मुश्ताक पठाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष शाकीर पठाण, काँग्रेसचे तालुका सचिव फिरोज मेवाती, इरफान का अजमेर का पठाण, कॉन्ट्रॅक्टर हन्नान पठाण, अफजल पठाण, शेख रफीक, रफीक पठाण, सुफियान पठाण, रफीक पठाण, मुन्ना पठाण आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.